फुलंब्री शहरात संविधान दिन उत्साहात व एकात्मतेच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली. समाज बांधवांनी सामूहिक बुद्ध वंदना घेत कार्यक्रमस्थळी मंगलमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी नागरिकांचा सहभाग उत्स्फूर्त दिसून आला.
कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष संजय हिवराळे यांनी भारतीय संविधानाची उद्देशिका वाचून दाखवली. अधिकार आणि कर्तव्याचा समतोल सांगणारे, समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूलभूत तत्वांवर आधारित भारताचे संविधान जगातील सर्वात प्रगत दस्तऐवज असल्याचे त्यांनी सांगितले. उद्देशिकेतील शब्दांचा अर्थ नागरिकांना समजावून त्यांनी संविधान मूल्यांनुसार वागण्याचे आवाहन केले. भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले गेले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते अंमलात आले. विविध संस्कृती, भाषा आणि धर्मांनी समृद्ध अशा भारतीय समाजाला एकत्र ठेवणारी सामाजिक, राजकीय आणि धार्मिक स्वातंत्र्याची चौकट संविधानाने दिली आहे. त्यामुळे संविधान दिन हा लोकशाहीची जाणीव दृढ करण्याचा दिवस असल्याचे वक्त्यांनी स्पष्ट केले आहे. या कार्यक्रमाला माजी पंचायत समिती सभापती जे पी शेजवळ, पोलीस निरीक्षक संजय सहाणे, संजय मोरे, डॉक्टर के बी हिवराळे, बौद्ध महासभेचे सचिव विजय गंगावणे, तेजराव जाधव, कैलास भोसले, संदीप मोरे, सुखदेव नरवडे, ॲडव्होकेट संगीता हिवराळे, इंद्राबाई जाधव, वेणूबाई हिवराळे, विजय गवळे, विशाल गंगावणे, किरण गंगावणे, संदीप जाधव, सोमनाथ रसाळ, अनंत वाघ, बाळू गंगावणे, आकाश गंगावणे यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. फुलंब्री तालुका बौद्ध महासभेच्या वतीने हा प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.